नमस्कार, मी Anuja shinde. तर मी आज एक चटपटीत आणि मस्त अशी रेसिपी बनवलेली आहे जी की तुम्हा सर्वांनाच आवडणारी आहे. तुमच्या मैत्रिणी येऊ द्या किंवा तुमचे पाहुणे येऊ द्या, तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर त्यांना आवडल्याशिवाय राहणार नाही. अगदीच झटपट बनणारी. तुम्ही याचं बॅटर अगोदर बनवून ठेवू शकता आणि तुमच्या मैत्रिणी आल्या की लगेचच ह्याला शालो फ्राय करून किंवा डीप फ्राय करून तुम्ही तुमच्या मैत्रिणींना देऊ शकता. तर हा आहे हरभरा कबाब. कबाब बनवण्यासाठी आपल्याला फार काही साहित्य लागत नाही, पण टेस्टही जबरदस्त आणि वेगळीच येणार आहे. त्याच्यामुळं रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला काय करायचं, कढई घ्यायची, कढईमध्ये पाणी घालायचं. पाण्याला जराशी उकळी आली की आपल्याला त्याच्यामध्ये एक वाटीभर मटार घालून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर एक अर्धा जुडी पालक यामध्ये घालायचा आहे. तर मस्त असं याला आपल्याला फक्त आपल्याला याचा कलर चेंज होईपर्यंत थोडंसं गरम पाण्यामध्ये उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी काढत असताना याच्यामध्ये एक चिमूटभर साखर, एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. तर असं केल्यानं काय होतं माहिती आहे का, तर याचा जो कलर आहे तर तो हिरवागार तसाच राहतो आणि थोडंसं याला मऊसरपणा यावा याच्यासाठी ही प्रोसेस केली जाते. तर आपण सगळं साहित्य हे आपलं काढून घ्यायचं आहे. मटार वगैरे आपण काढून घेतल्यानंतर लगेचच थंड पाण्यामध्ये घालायचे आणि थंड पाण्यामध्ये का घात घातल्यानंतर त्याचा कलर आहे तसाच राहतो आणि त्याला व्यवस्थित आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं गच्च हाताने पिळून साईडला करून घ्यायचं आहे. थोडाही पाण्याचा अंश आपल्याला याच्यामध्ये राहू द्यायचा नाही आहे आणि याला हाताने मस्त गच्च पिळून घेतल्यानंतर मी याला लगेचच मिक्सरमध्ये बारीकसर असं याचं वाटण करून घेणार आहे. तर हरभरा कबाबची रेसिपी माझ्या तर मुलांना फार आवडली. कमी साहित्यामध्ये अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही रेसिपी बनते. तर आपण याला मिक्सरला असं बारीकसर पण खूप वाटण करून घ्यायचं नाही, तर ओबडधोबड असं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपलं हे मिश्रण तयार झाल्यानंतर आपण गॅसवरती एक कढई ठेवून द्यायची. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर एक अर्धा चमचा जिरं घालायचे आहेत. त्याच्यानंतर बारीक कट केलेली शिमला मिरची घालायची. तुम्ही या ठिकाणी गाजराचा पण वापर करू शकता. आणि थोडंसं हे सगळं साहित्य तडतडलं की आपण लगेचच याच्यामध्ये जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं तर ते मिश्रण घालायचं आहे. तर असं केल्याने काय होतं तर त्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश आहे तो थोडासासुद्धा शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळं आपल्याला असं घट्टसर एक मिश्रण मिळतं. त्याच्यामुळं आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. ही प्रोसेस तुम्ही हाय फ्लेमवरती जरी केली तरी चालते. हे थोडंसं मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला असं सतत हलवत राहायचं आहे. आणि जेव्हा याचा गोळा बनतो, जर असं पॅन सोडायला लागतो की आपण याला काढून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये दुसरे साहित्य मसाले ॲड करणार आहेत लगेच. तर त्याच्यासाठी मी तीन बटाटे उकडून घेतलेले, तर ते आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. ज्या साईडला मोठी खिसणीची जाळी आहे तिथनंच आपल्याला हे मोठे मोठे तीन बटाटे या ठिकाणी मी वापरलेले आहेत. त्याच्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर घाला, बारीक कट केलेले पुदिन्याची पानं घालायचे आहेत. गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे मी, धनिया पावडर, बारीक वाटले भाजलेले जिरे असतात ना तर जिऱ्याचं पावडर थोडा अर्धा चमचा, काळं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी थोडंसं किंचित आमचूर पावडर घातलेलं आहे. हे टोटली ऑप्शनल आहे, काळं मीठ आणि आमचूर पावडर तुम्ही घातलं नाही तरीही चालेल. त्याच्यानंतर आपण भाजून घेतलेलं बेसनचं पीठ या ठिकाणी घातलेलं आहे एक अर्धा चमचा. तर तुम्ही याच्यामध्ये आरारूट किंवा तांदळाचं पीठ किंवा आपला जो रवा असतो तर तो सुद्धा वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व साहित्य आपल्याला एकजीव हाताने करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर हातावरती एकसारखे बॉल घ्यायचे, हाताला थोडंसं तेल लावायचं, एकसारखे बॉल घ्यायचे आणि त्याला असं गोल गोल आकार देत थोडासा चपटा आकार टिक्कीसारखा द्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण सर्वात शेवटी एक अर्धा काजू लावून घ्यायचा आहे. तर हा आपला हरभरा कबाब तयार झालेला आहे. याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या वगैरे वापरल्यामुळं हा हेल्दी तर आहेच. तुम्ही प्रवासामध्ये किंवा स्नॅक्समध्ये मुलांना बनवून देऊ शकता. तर हातावरती गोल आकार देत देत साईडनी पण आपला कुठेही चिरा गेलेला नाहीत, अशाच मी सर्व टिक्की तयार करून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी मी पॅनमध्ये सुद्धा तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं. तर मी शालो फ्राय करणार आहे, त्याच्यासाठी तेलाचं प्रमाण हे कमीच घेतलेलं आहे. सर्व टिक्की आपण तेलामध्ये ठेवून घेऊयात आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घ्यायच्या. जास्त आपण फ्लेम जर वाढवला तर ह्या टिक्की फार लवकर करपतात, त्याच्यामुळं आपल्याला ही प्रोसेस थोडंसं लक्ष देऊनच करायची आहे. तर माझे व्हिडिओज आवडले तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याच्यासोबत आपल्याला एक चटणी बनवायची आहे, त्याच्यासाठी मी पुदिना घेतलेला आहे, आपली कोथिंबीर घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि आल्याचा थोडासा तुकडा, थोडंसं किंचित काळं मीठ घातलेलं आहे, अख्खे जिरे घातले, चवीपुरतं मीठ घातलं. याच्यामध्ये तुम्ही दही घालू शकता. आणि बारीक शेव होता माझ्या घरी तर तो सुद्धा घातलेला आहे. शेव घातल्यामुळं काय होतं तर चटणीला एक जाडसरपणा येतो, त्याच्यामुळं आपण चटणी त्याचीच बनवून घ्यायची आहे. तर ह्या आपल्या टिक्की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खूप छान आणि मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा रेसिपी ट्राय करा, कमेंट करायला विसरू नका.
आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कळवा. आणि चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. कलरसुद्धा पाहू शकता चटणीचा आणि कबाबचा. खूप सुंदर झालेली रेसिपी. नवीन व्हिडिओ पर्यंत जय श्रीकृष्णा. Thank you for watching.